नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला नवीन मतदार ओळखपत्र काढण्यासाठी एक महिना लागेल अशी तक्रार आपण नेहमी ऐकली असेल. पण आता तुम्ही नवीन ओ मतदार ओळखपत्र पंधरा दिवसाच्या आत आपल्या घरी मागवू शकता. निवडणूक आयोगाने एक मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये तुमचं वोटर I D card तुमच्या घरपोच पंधरा दिवसाच्या आत मिळेल. या बदलासाठी एक स्वतंत्र I T module तयार करण्यात आले आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचे ओळखपत्र कोणत्या टप्प्यावर आहे ते ट्रॅक देखील करू शकता व तुम्ही काही ट्रॅकिंगसह बघू शकता. फक्त नवीन मतदारांसाठीच नाही, जर तुम्ही तुमचं नाव, पत्ता किंवा इतर कुठलीही माहिती अपडेट करत असाल तरीही हे कार्ड पंधरा दिवसात त्या आत मिळणार आहे. म्हणजेच नवा अर्ज असो किंवा जुना, दोन्हीसाठी ही सुविधा लागू करण्यात आली आहे. चला तर बघूयात आपण आपले ओळखपत्र कसे मागवू शकतात. यासाठी तुम्ही एन व्ही एस पी पोर्टलवर जा, नवीन मतदार नोंदणीसाठी फॉर्म सिक्स भरून सबमिट करा. आधार, पत्त्याचा पुरावा यासारखे आवश्यक कागदपत्र अपलोड करा. तुमचं ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर एक रेफरन्स नंबर येईल, त्याद्वारे तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन ट्रॅक करू शकता आणि मग फक्त पंधरा दिवसात तुमचं मतदार ओळखपत्र तुमच्या घरपोच मिळणार आहे. हा निर्णय दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकानंतर घेण्यात आला, पूर्ण भारतात लागू करण्यात आला आहे. आता फक्त निवडणुकीच्या वेळीच नाही तर कोणत्याही सामान्य दिवसात मतदार ओळखपत्राच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणि वेग येणार आहे. तर मित्रांनो, अजूनही जर तुमचं मतदार नोंदणी झाले नसेल तर हीच योग्य वेळ आहे. पुढच्या निवडणुकीआधी तुमचं नाव आणि ओळखपत्र तयार ठेवा, कारण लोकशाही मजबूत करायची असेल तर मत देणं आवश्यक आहे. अशाच विविध व्हिडिओसाठी आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा व.